कल्याणमध्ये ठाकरे सेनेची फलकबाजी, ठाकरे सेनेचे 2 नगरसेवक बेपत्ता असा आशय. मधुर म्हात्रे, कीर्ती ढोणे अजूनही not reachable. Maharashtra तुझ्या बापाचा आहे का? भाजपा आमदारांनी इम्तियाज जलील यांना डिवचलं. संजय केणेकरांचा जलीलांवर हल्लाबोल. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांच्या पाहणी दरम्यान परळ डेपोमध्ये सापडल्या दारूच्या बाटल्या. मद्यपान केलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, प्रताप सरनाईकांचे आदेश. कुणाच्या बोलण्यानं महाराष्ट्र हिरवा होत नसतो, मंत्री गुलाबराव पाटलांचं जलील यांना प्रत्युत्तर. कायदा सुव्यवस्था बिघडेल अशी वक्तव्य करू नका, मंत्री गुलाबराव पाटलांचा जलील यांना सल्ला. गावातील शरद पवार राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. मंत्री गुलाबराव पाटलांच्या उपस्थितीत प्रवेश. राजेंद्र चौधरी यांचा जाहीर प्रवेश. पुण्यात 2 भाजप नगरसेविकांच्या कार्यकर्त्यांमध्ये फलक लावण्यावरून हाणामारी, दोन्ही गटांविरुद्ध गुन्हा दाखल. गुन्हा दाखल होताच माफीनामा. सावंत काका पुतण्याचा वाद चव्हाट्यावर. अध्यात्माचे दाखले देणाऱ्यांनी ते आधी आचरणात आणावेत, धनंजय सावंतांचा तानाजी सावंतांना निर्वाणीचा इशारा. महाराष्ट्र सदन घोटाळ्यात भुजबळांची निर्दोष मुक्तता या प्रकरणी दमानिया यांचं उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींना पत्र. भुजबळांविषयी दिलेल्या निर्णयाला स्थगिती द्यावी, अंजली दमानिया यांची विनंती. कोल्हापूर जिल्ह्याला पर्यटन हब म्हणून अधिकृत दर्जा द्यावा, आमदार राजेश क्षीरसागरांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. राष्ट्रीय पर्यटन दिनानिमित्त मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर. भाजपच्या झेंड्यात हिरवा रंग म्हणजे एमआयएम आहे का? सुषमा अंधारेंचा भाजपला थेट सवाल. भाजप आणि एमआयएमची नुसती कुस्ती सुरू. भाजप आणि एमआयएमचे स्क्रिप्टेड गेम सुरू, अंधारे यांचं वक्तव्य.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.